साधारण 10 जोडा असतील तर किती दिवस जाते बॅग एक, काय 30 किलो किंवा 50 किलोची आपली?
एक महिनाभर जाते ना, 20-25 दिवस जाते.
25 दिवस 10 जोडांसाठी.
हा हा, हुलगा टाकला, सोयाबीन टाकलं, ते शेंगदाणे, ते चांगल्या क्वालिटीचे शेंगदाणे सर.
शेंगदाणे. हा.
किलोच्या एक 400 ग्रॅम टाकतो, 6 किलो प्रॉपर कडधान्य असतं ना, त्यात हे 400-300 ग्रॅम टाकतो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय उरुळी कांचनमध्ये जुगल भाऊंकडे. हे धान्यांचं होलसेल म्हणजे कबुतरांसाठी जे धान्य लागतंय ते होलसेलमध्ये देतात, पुण्यामध्ये डिलिव्हरी देतात. ते तयार कसं होतंय ते सगळं पाहणार आहे आपण, आणि जे बाहेरून घेतोय त्याच्यापेक्षा स्वस्त कसं भेटतंय, नक्की का भेटतंय ते सगळं पाहणार आहे. व्हिडिओ भारी होणार आहे, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, प्लस चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून भविष्यात चांगले चांगले जे व्हिडिओ येणार आहेत त्या तुम्हाला बघायला भेटतील. तर जुगल भाऊ, एकदा नक्की आपण धान्यामध्ये मिक्स काय काय करतो ते एकदा दाखवा आम्हाला. हे सगळे किती प्रकारचं धान्य आहे सगळं
ही 19 प्रकारचं आहे.
टोटल
हा, आणि अजून यात गहू, बाजरी, ज्वारी मिक्स करतो आपण.
मिक्स करायची आपल्याला.
हा,
ओके, हे टोटल काय रेटने धान्य देतोय आपण?
हे फक्त कडधान्य घेतलं तर 90 रुपये किलो देतो 19 प्रकारचं.
19 प्रकार,
आणि गहू, ज्वारी, बाजरी, मका ते 20 किलोचा कट्टा घेतला तर 1050 देतोय.
1050ला.
हा,
बरं, हे धान्य आता हवेच्या पक्ष्यांसाठी वेगळं आहे, जोडांसाठी वेगळं आहे का सगळ्यांना मिक्स चालतंय?
आपण सध्या तर सगळ्यांना हेच देतोय आणि रिझल्ट पण चांगला आहे याचा.
ओके ओके
kabutar आजारी पडत नाही, तब्येत व्यवस्थित राहतात कबुतरांच्या.
ओके. वातावरण जसं बदलल तसं तुम्ही या धान्यामध्ये चेंज करताय काय आहे त्याचं रेग्युलर
हा, नाही आता बाजरी वाढवली, बाजरी कमी होती, बाजरी करडे वाढवलेली.
थंडीमध्ये? हा, जसं वातावरण बदलल तसं.
जसं वातावरण बदलल ना, जसं समोरून सांगतील तसा बदल करतोय मी.
ओके. बरं, जे आता तुम्ही बाजारात देत आहे त्याला तुम्हाला आधी बुकिंग करायला लागते तुमच्याकडं का नंतर येऊ?
आता पहिलं चालू केलं त्यावेळेस आधी बुकिंग करायला लावायचो, पण आता काय डायरेक्ट सर कोणी येईल त्याला देतोय डायरेक्ट.
हां, जेवढं लागेल तेवढं.
हा,
बरं, स्पेशल करडई वगैरे सेपरेट देताय आपण, त्याचा काय रेट देताय, कसं काय आता चालू रेट?
करडईचा कट्टा घेतला तर 65 रुपये किलो देतोय आणि 5-10 किलो घेतले तर 70 रुपये किलो देतोय करडई.
हां, ओके, चालेल. बरं चालेल, धान्य मिक्स करायला चालू करा, आपण बघू आपण कसं काय मिक्स होईल, पद्धत काय आहे. हे काय आहे?
अर्धा अर्धाच होता, पांढरा वाटा नाही.
हा पांढरा वाटाणा. हे किती किलोचा रेशो आहे सगळा?
हे सगळे 25-25 किलो टाकतो आणि करडई 50 किलो टाकतो.
50 किलो.
हा, आणि जे काही वस्तू जास्त खात नाही ना चवळे त्यात ते 10-10 किलो टाकतो.
हां हां, 10-10 किलो. हे टोटल किती किलो धान्य होणार तयार आता?
ते हे एक 300 किलो आहे पूर्ण.
पूर्ण 300 किलोचं आहे सर.
हा, कारण तांदूळ पण आपण 5च किलो टाकतो.
ओके. हा तांदूळांचा चिकटा व्हायचं प्रमाण राहतं.
म्हणजे हा, जे kabutar जास्त प्रमाणात खाते ना शेंगदाणे वाटाणे ते जास्त खायला होतं ते.
हां, हा काय टाकला फुलगा?
साधारण 10 जोडा असतील तर किती दिवस जाते बॅग एक, काय 30 किलो किंवा 50 किलोची आपली?
एक महिनाभर जाते ना, 20-25 दिवस जाते.
25 दिवस 10 जोडांसाठी.
हा हा.
मका राहिली का?
मका मटकी राहिली.
मटकी पण बघू शकतो, एकदम घरी जे खायला कालवणार असते त्या क्वालिटीमध्ये मटकी आहे.
टाक मटकी अर्ध पोतं टाकायची.
कुठं एक डंक मारलेला किंवा कीड हा काय प्रकार त्याच्यात अजिबात नाही.
टाक मटकी टाक.
मका किती किती प्रमाण याचं काय?
मका 10 किलो टाकतो सगळे ह्याच्यात.
म्हणजे 300 किलो धान्य करा, 300 किलोसाठी किती किलो वापरतोय?
हा, मग ते आपण काय करतो की एक 10 किलो टाकतो, तर ते आपण जे वरती एक्स्ट्रा देतो ना 50-100 ग्रॅम प्रत्येक यात, त्यासाठी फक्त मका, बाकी काय नाही मकाचा विषय.
हा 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 हो, करडे.
प्रत्येक ह्याच्यात आपण 50-100 ग्रॅम जास्त धान्य देतो आपण.
हे धान्य जर किरकोळमध्ये घ्यायचं झालं, एक 10-15 जोडासाठी सेपरेट करायचं म्हणलं तर ह्याचा रेट साधारण मिक्स करायचं म्हणलं तर काय रेट जातो आम्हाला किरकोळ? आपल्यापेक्षा किती जास्त जातो
तुम्हाला तरी 100-200 रुपये जास्त जाणार.
प्लस?
हा, कारण किरकोळ एक एक किलो अर्धा किलो घेतलं तर दुकानदार प्रत्येक वस्तूचे 10-15 रुपये किलो मागे जास्त लावणार.
हा हा, एक्स्ट्रा लावतो.
तर शेंगदाणा किरकोळमध्ये 140 135 चालू, आपल्याला मार्केटला भेटतो 110 112 रुपयाने.
हो,
सूर्यफूल थोडं फक्त गमेल हे कर थोडं.
नाचणी या दिवसात नाही टाकत का?
नाचणी ते आपण सेपरेट आहे ना, नाचणी जवस आणि कारळ.
सेपरेट देता का?
बस बस बस, मग ते टाक अजून थोडं. दोन भांडी भरून टाकली.
नाचणी जवस ते काय होतं, ह्यात मिक्स केलं की सगळं खाली जाते.
हा.
त्यामुळे ते आपण सेपरेट देतो, एक 300-400 ग्रॅम प्रत्येक पुड्यात देतो आपण ते. बस.
अजून काय टाकायचं राहिलंय का?
हा, झालं हे.
झालंय ना? हे जेवढं आहे हे आता सगळं मिक्स केलेलं आहे.
हा सगळं हा.
हे जवळ आणि ते फक्त ते सेपरेट येणार आहे.
ते सेपरेट आहे. ते डायरेक्ट आपण 400-300 ग्रॅम ते डायरेक्ट पुढे देतो बांधून सेपरेट.
सेपरेट. हे मिक्स केलेलं आहे.
हा, हे नाचणी जवस कारळ आहे. असे डायरेक्ट सेपरेट पुढे बांधून देतो आपण.
हे 30 किलोला किती किलो सर पॅकिंग काय?
20 किलोच्या याला एक 400 ग्रॅम टाकतो. 6 किलो प्रॉपर कडधान्य असतं ना, त्यात हे 400-300 ग्रॅम टाकतो. हुलगा टाकला, सोयाबीन टाकलं, ते शेंगदाणे.
शेंगदाणे आहेत.
ते चांगल्या क्वालिटीचे शेंगदाणे सगळे.
हा. हे सूर्यफूल.
सूर्यफूल कमी टाक, कमी.
सूर्यफूल पण क्वालिटी एक नंबर.
सूर्यफूल सगळं चांगलं. हा मसूर आहे, अख्खा मसूर. अर्धा अर्धा टाक, मग नंतर परत टाकू, मिक्स होईल ना व्यवस्थित. हा काळा उडीद.
ते काय चवळीच आहे का?
चवळी आहे. वरचा वरचा टाक 2 गमेले
मस्त आहे. तांदूळ पण चांगल्या क्वालिटीचे आहे.
तांदूळ पण चांगलं क्वालिटी.
हरभरा किंवा पक्ष्यांना नाही म्हणून असं काही कीडबीड तसं काय नाही, सगळे धान्य एकदम भारी क्वालिटी, जे खायला वापरतोय घरी ते बघ ते धान्य आहे सगळं.
नाही किडलेलं नाही काय. हे लाल तूर फक्त आपण 10 किलो टाकतो. लाल तूर चवळी टाकलेली. गाव धान्यात पण हे खाली जात नाही, सेपरेट एका भांड्यात ठेवलं की ज्याला लागते ते खात्यात डायरेक्ट.
ते मिक्स करून नाही टाकायचं, सेपरेट ठेवायचं.
सेपरेट आहे. एखादं धान्यात खाली गेलं ना मग ते सगळ्यात शेवटच हे होतं, नाही तर वाऱ्याने उडून जातं पंखाने.
हा,
त्यापेक्षा एका भांड्यात ठेवलं ना ज्याला लागतं ते खात्यात. त्यात मिक्स केलं काय होतं, ते डायरेक्ट खाली जाते असं धान्य आलं तर खाली जातं,
जसं कालवेल तसं एका साईडला गोळा होतोय.
ते सगळं अख्खं असं खाली जात राहतं.
एक दिवस फक्त तेच जाणार, एक दिवस फक्त भेटणारच नाही पक्ष्यांना.
हा,
ओके, हे तयार झाले धान्य, क्वालिटी बघू शकतो आपण. ह्याच्या आता किती किती किलो मध्ये पॅकिंग होतात?
ते 20 किलोचे जे कट्टी विकतो ना आपण, तर 6 किलो पॅकिंग होते याचं.
ओके.
आणि जे सेपरेट कोणाला लागतं ना तर ते 5 किलोचे पॅकेट करतो आपण, ते 5 किलोचं 450 90 रुपये किलो देतो.
हे फक्त कडधान्यामध्ये, ह्याच्यात ज्वारी बाजरी जर मिक्स
ज्वारी बाजरी गहू अजिबात मिक्स नसेल ना तर आपण हे 90 रुपये किलो देतो.
हे हा हे 90 रुपये किलोने बसते आपल्याला.
आणि जास्त घेतलं ना 10 किलो 20 किलो तर 85 देतो.
ह्याचा जास्तीत जास्त किती किलोचा, 20 किलोचा कट्टा होतोय का?
आपण सध्या 5-5 किलोच देतो, कारण एवढं कोण घेत नाही.
5-5 किलो मध्ये घेत नाही. हा,
आणि ज्याच्याकडे जास्त जोड आहे ते क्वांटिटीमध्ये घेतो ना, मग त्याला आपण 85 रुपये देतो आपण त्याला.
आता हे ज्वारी बाजरी जे मिक्स करून जे ह्याच्यासाठी येत आहेत ते तर कसं काय नाही?
आता 14 किलो गहू ज्वारी बाजरी मका देतो आपण, आणि 6 किलो हे सेपरेट पुडा देतो डायरेक्ट.
हा, ओके.
मग पुडा दाखवतो असं 6 किलोचा हा पुडा येतो.
हा पुडा किती रुपयाला बसतोय आता आपल्याकडे?
5 किलोचा आपण 450 पुडा देतो.
हा
आणि 6 किलोचं पॅकिंग ह्याच्यात टाकण्यासाठी केलेलं आहे.
हा,
असं हे गहू, ज्वारी, बाजरी, मकाई 14 किलो येते.
14 किलो आणि त्याच्यामध्ये हे 6 किलो, टोटल 20 किलोचं होतं.
आणि हे 6 किलोचा पुडा, असं टोटल 20 किलो. हा,
हे 20 किलोचं पॅकिंग किती रुपयाला जातं?
आपण पुण्यात बाजारात 1050 रुपयाला देतो तिथं, आणि दोन घेतले तर 2050, 50 रुपये ट्रान्सपोर्ट घेतो आपण.
ट्रान्सपोर्ट घेतो, बरोबर.
आणि इथं उरुळी कांचन लिहून घेतलं तर 1000 रुपयाला देतो आपण.
म्हणजे आता हे मिक्स ह्याच्यात हे वेगळं पॅकेट येणार आहे, मिक्स करून
हे सेपरेट काय होतं की मग हे सगळे एकत्र मिक्स केलं ना असं, तर kabutar काय होतं की फक्त हे जे शेलकं शेलकं तेच खाऊन घेतो, मग बाकी धान्य खायला राहतं.
हा तेच खाऊन घेतात. हा
मग गिऱ्हाईकाला काय वाटतं की आम्ही मका ज्वारी आणि तेच जास्त देतो, कारण आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही वजन आणि स्वतः आम्ही करतो. असं काय की आम्ही कोण कामाला आम्ही दोघं जण वजन करतो, सगळं भरतो स्वतः स्वच्छ करून. आणि जर एकत्र दिलं सगळ्या शेंगदाणे ते खात्यात, बाकी फक्त ज्वारी गहू राहतो फक्त. मग ते गैरसमज होतो वेगळा, त्यामुळे आम्ही उलट आम्हाला त्याचा थोडा ताप होतो, पण 6-6 किलोचे पॅकेट करून डायरेक्ट टाकतो आम्ही त्यात. घेऊ ना.
ही 6 किलोची पॅकिंग होती.
हा.
टोटल 6.5 किलो झालं ते. ही पॅकिंग आपण देतो 20 किलोच्या ह्याच्यात. सेपरेट ज्वारी, बाजरी, गहू, मका. 300 झाले थांब. हे 14 किलो आणि हे 6 किलो, 20 किलो टोटल बॅग तयार 2050 रुपयाची.